बातमी आहे घोडेगाव येथून. गेल्या दोन वर्षांनी कोरोना महामारीनंतर प्रथमच श्री शनैश्वर महाराज जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावाने तसेच मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीने फुलांची उधळण करत घोडेगाव येथील श्री शनैश्वर मंदिर या ठिकाणी संपन्न झालाय. पहाटे पाच ते दहा अभिषेक, दुपारी भव्य अशी रथामध्ये मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता श्री शनैश्वर महाराज जन्मोत्सव संपन्न झाला. त्यानंतर महाआरती घेण्यात आली. जन्मोत्सवानिमित्त धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सामाजिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. समस्त ग्रामस्थ घोडेगाव तसेच शनैश्वर देवस्थान ट्रस्ट घोडेगाव यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. फुलांची सुंदर सजावट गणेश माटे, बुवा निघोट, सचिन जगदाळे यांनी पाहिली तर सुंदर अशा विद्युत रोषणाईचे काम राहुल झोडगे यांनी पाहिले. महिलांसाठी महाप्रसादाची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी घोडेगाव मैत्री ग्रुप व इतर महिलांनी प्रसादाचे वाटप केले. आलेल्या सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी रात्री अकरा वाजेपर्यंत महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी शनैश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष रवींद्र करपे, उपाध्यक्ष अचित चिलेकर, सचिव निखिल कर्डिले, वासुशेठ करपे, राम करपे, निलेश चिलेकर, सुनील मेहेर, विजय मेहेर, श्री हरिश्चंद्र महादेव संस्थानचे अध्यक्ष प्रशांत काळे, पंचायत समितीचे माजी सभापती कैलास बुवा काळे, पुणे जिल्हा परिषद सदस्य देविदास दरेकर, घोडेगावचे सरपंच क्रांती गाडवे, माधवी करपे, मंदार करपे, विनायक करपे आदीसह घोडेगाव व पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थ, तिळवण तेली समाज बांधव व सर्व धर्मीय बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. याच बातमीचे दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडे यांनी, पाहुयात.
शनैश्वर मंदिर येथे श्री शनैश्वर जयंती उत्सव हा मोठ्या भक्तिभावाने उत्साहाने साजरा होत आहे. प्रत्येक वर्षी या ठिकाणी अशाच स्वरूपाचा हा कार्यक्रम साजरा होत असतो. या ठिकाणी अनेक विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं असतं. समस्त ग्रामस्थ घोडेगाव तसेच शनैश्वर देवस्थान ट्रस्ट घोडेगाव यांच्या वतीने हे सर्व आयोजन केलं जातं. तर याच्यामध्ये प्रामुख्याने सकाळी पहाटे पाच ते दहा वाजेपर्यंत अभिषेकाचा कार्यक्रम असतो. त्यानंतर ह्या ठिकाणी प्रवचन, कीर्तन आणि भजनाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर अ, श्री शनैश्वर महाराजांच्या प्रतिमेची व अलंकाराची भव्य मिरवणूक निघते. तदनंतर या ठिकाणी सहा वाजता शनैश्वर महाराजांचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम मोठा भक्तिभावाने साजरा होतो. त्यात सर्व समस्त ग्रामस्थ आणि त्याचबरोबर सर्व समाज बांधव व मित्र मित्र परिवार सर्व या ठिकाणी हजर असतात आणि त्यानंतर आरती होऊन महाप्रसादाचा कार्यक्रम हा प्रामुख्याने केला जातो. या ठिकाणी दरवर्षी मोठ्या प्रमाणात महाप्रसाद घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. कुठलाही व्यक्ती जो दर्शनासाठी या ठिकाणी येतो तो महाराजांचा महाप्रसाद घेतल्याशिवाय जात नाही. अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने अनेक वर्ष हा चालू आहे. मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये दोन वर्षे हा कार्यक्रम थांबला होता, परंतु यावर्षी एवढ्याच मोठ्या उत्साहाने ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तरी मी सर्व ग्रामस्थांचे तसंच सर्व मित्रमंडळींचे तसंच पंचक्रोशीतील सर्व सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो की सर्वांनीच या ठिकाणी जे योगदान दिले ते फार मोलाचं आहे.
आदरणीय रवींद्र शेठ दिगंबर करपे यांनी ह्या विश्वस्त मंडळींनी आणि आंबेगाव तेली आंबेगाव तालुका महाराष्ट्र प्रांतिक तेली समाजाच्या वतीने आंबेगाव तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय वासुदेव शेठ करपे आणि ही सर्व विश्वस्त मंडळी.